नाशिक शहरामध्ये सध्या गुन्हेगारीने थैमान घातलं असून नाशिक पोलिसांनी गुन्हेगारी आटोक्यात आणण्याचे संपूर्ण प्रयत्न हे अपयशी ठरत असल्याचं सध्या तरी दिसतंय. नाशिकच्या सातपूर परिसरामध्ये अवघ्या अठरा तासांमध्ये दोन युवकांवर प्राणघातक हल्ला झाल्यानं संपूर्ण सातपूर परिसरात खळबळ उडाली. संकेत पवार या तरुणावर त्याच्याच घरासमोर राहणारा ओम कदम यानं किरकोळ वादातून संकेत पवार याच्यावर धारदार चाकूनं हल्ला करत त्याला जखमी केलाय. तो सातपूरच्या खाजगी रुग्णालयामध्ये उपचार घेत असून त्याची प्रकृती ही चिंताजनक आहे.
माझं नाव अक्षय पवार. माझा लहान भाऊ संकेत सोमनाथ पवार. तो रात्री अकरा वाजेच्या दरम्यान जेवण झाल्यानंतर तो मारुती मंदिर येथे चक्कर मारण्यासाठी गेला होता. तर तेव्हा तो समोरचा जो आरोपी आहे ओमकार नामदेव कदम, तर तो एक ते दीड एक ते दीड वर्षापूर्वी त्याने आपल्या मळ्यातनं दोनशे ते तीनशे कोंबड्या लंपास केल्या होत्या. तर तेव्हा त्याच्यावर आम्ही केस केलेली होती, त्याच्यावर कारवाई झाली, सर्व गोष्टी झाल्या. तर त्याच्यानंतर तो माझा लहान भाऊ कोंबड्या वगैरे सर्व मालकच तो होता, तो त्याच्यावर काटकावून होता की तू माझ्यावर केस केली, तू माझी चोरीच्या याची इज्जत घातली, असं केली तसं केली, मी तुला जगून देणार नाही, मी तुझी मी तुझ्यावर काही ना काही मी हल्ला करल, असं करल, ते असं तसं झालं. तर तो तयारीतीच आला होता काल चॉपर वगैरे घेऊन, का तू माझ्यावर केस केलेली होती असं बोलून त्याने त्याला बोललं की तुला खूप झालं आहे, तू माझ्यावर के केस केली आहे, कोंबडे वगैरे चोर असं तसं, मला लोक नावं ठेवता की मग तू कोंबडी चोर आहे असं तसं त्यांचं वगैरे तरी झालं. नंतर संकेत पवार हा माझा लहान भाऊ तो घराकडे येत होता, तर तेव्हा तो त्याच्या घरातून चॉपर घेऊन माझ्या भावावर त्याने समोर म्हणजे असं बोलता बोलता त्याने चाकू खुपसून दिला. नंतर त्याने आईवडिलांना दम दमदाटी केली, मी असं करल तसं करल.
तर दुसरीकडे आज दुपारच्या सुमारास सातपूर परिसरातील श्रमिक नगर भागात यश पाटील या तरुणावर त्याच्याच खोलीत राहणाऱ्या तरुणानं धारदार शस्त्रानं हल्ला करत यशला जखमी केलाय. त्याची प्रकृती देखील चिंताजनक असल्याचं समोर येत आहे.
मध्ये?
सर, मी सकाळी सहा वाजता ड्युटीवरून आलो आणि झोपलेलो होतो. आम्हाला आवाज झाला त्यांच्या दोघांच्या भांडणीचा. आम्ही घरी आम्ही पाहायला गेलो तर त्यांनी त्याला मारलेलं होतं. आम्ही अडवलं तर मला बी लागलेलं आहे. आम्ही तो पळून गेला आणि आम्ही दोघांनी त्याला उचलून घेऊन आलो.
अ, कधीपासून म्हणजे त्यांची भानगडी चालू होत्या?
काय ते नाही माहीत, कारण की मी सकाळी सहा वाजता आलो म्हणून मला ती गोष्ट माहीत नाही त्यांचं काय घडलेलं होतं. काय
कशाने मारलं त्याला?
काय चाकू होता वाटतं त्याच्यात.
अच्छा, आणि तुम्ही बचावायला गेले तेव्हा तुम्हाला लागलं का?
हा, मला लागलेलं आहे सर.
कुठं लागलं तुम्हाला?
हाताला लागलेलं.
हाताला लागलं का? ओके.
दरम्यान नाशिक पोलीस ऑपरेशन टवाळखोरांवर कारवाई, त्याचप्रमाणे सर्च ऑपरेशन राबवत असलं तरी सातपूर शहरात अवघ्या अठरा तासात वेगवेगळ्या ठिकाणी दोन तरुणांवर प्राणघातक हल्ला झाल्यानं सातपूर परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. दरम्यान नाशिक शहराला लागलेले गुन्हेगारीचं ग्रहण नेमकं जाणार तरी कधी? या गुन्हेगारीला नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक अंकुश लावणार तरी कधी, असा प्रश्न नाशिककरांसह सातपूरकर उपस्थित करताय. News bureau, Saksham Police Times News एकशे बारा, नाशिक.